सरकारकडून मोठी बातमी, लाडक्या बहिणीचे पैसे परत कर घेणार. तर चला, काय आहे खरी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मराठी पोर्टलकडून एक ताजी बातमी आलेली आहे, ते आपण बघणार आहोत. तर काय सांगता, या लाडक्या बहिणीकडून योजनेचे पैसे परत घेतले जातील, कोणाला पैसे परत करावे लागणार, काय कारण काय, त्याचं कारण काय आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या महिलांचा जन्म परराज्यात झाला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केलेले असेल अशा महिलांना देखील यांच्या यांच्या लाभासाठी पात्र ठरवलेल्या जाणार आहेत. यासाठी एक जुलैपासून अर्ज भरले जाणार असून तीस सप्टेंबरपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर करणार करणार करता येणार आहेत. तर ज्या महिला समजा पररा परराज्यात जन्मल्या असतील आणि त्यांनी आपल्या महाराष्ट्रात येऊन लग्न वगैरे केलेलं असेल त्यांना पण आता पैसे मिळणार मिळणार आहेत. तर चला आता समोरची बातमी, मेन बातमीवर आपण हात घालूया. तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही शिंदे सरकारने अलीकड अलीकडेच जाहीर केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. ही योजना मध्य प्रदेश राज्य शासनाच्या धर्तीवर सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्या राज्यात पण नाही की मध्य प्रदेशामध्ये सुद्धा ही योजना लागू के करण्यात आलेली आहे. यासाठी पात्र ठरणाऱ्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे ज्या ज्या महिला पात्र असतील त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे एका पात्र महिलेला एका वर्षात अठरा हजार रुपयाचा लाभ मिळणार आहे. एका वर्षामध्ये महिलेला संपूर्ण टोटल जर रक्कम जर धरली तर अठरा हजार रुपये असे मिळणार आहेत. राज्यातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील आणि अडीच लाख रुपयापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील महिलांना याचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे ज ज्याचं वय पासष्ट वर्षाच्या आत आहे त्यालाच याचा लाभ घेता येणार आहे आणि ज्याचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे त्यांनाच याचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यानंतरची बातमी, विवाहित, विधवा, घ घटस्फोटित आणि निराधार महिला यासाठी पात्र ठरणार आहे. महत्त्वाचे म्हणजे कुटुंबातील एका अविवाहित महिलेला देखील याचा लाभ मिळणार आहे. याचा लाभ फक्त महाराष्ट्रातील अधिवासी असणाऱ्या महिलांना दिला जाणार आहे. परंतु ज्या महिल महिलांचा जन्म परराज्यात झाला असेल आणि ज्यांनी महाराष्ट्रात अधिवास असणाऱ्या पुरुषासोबत लग्न केलेले असेल अशा महिलांना देखील याचा याच्या लाभासाठी त्या पात्र जाणार पात्र ठरल्या जाणार आहेत. यासाठी जुलैपासून अर्ज भरले जात असून तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज सादर कर करता येणार आहेत. तर त्यानंतर बघूया आपण, महत्त्वाचे म्हणजे ज्यांनी जुलै आणि ऑगस्ट महिन्यात अर्ज सादर केले होते आणि ज्यांचे या कालावधीत अर्ज मंजूर झाले आहेत अशा महिलांना जुलै आणि ऑगस्ट अशा दोन्ही महिन्याचे तीन हजार रुपये शिंदे सरकारकडून देण्यात आलेले आहेत.
त्यानंतर अशातच आता या योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. मिळालेल्या माहितीनुसार या योजनेअंतर्गत अपात्र असूनही ज्या महिलांना लाभ घेतलेला आहे अशा महिलांकडून आता योजनेचे पैशाची वसुली केली जाणार आहे. म्हणजे ज्या महिला अपात्र असतील, म्हणजे त्याने अपात्र असून बी त्या योजनेचा जर म्हणजे ज्या महिला अपात्र असून त्यांनी योजनेचा जर लाभ घेतला असेल तर अशा महिलांकडून ते पैसे वसूल केलेले जाणार आहेत असं इथे स्पष्ट दिलेले आहे. ज्या महिलांना आधीच संजय गांधी निराधार योजनेसारख्या सरकारी योजनेचा लाभ मिळत आहे आणि अशा महिलांना जर लाडकी बहीण योजनेचा देखील लाभ घेतलेला असेल तर अशा महिलांकडून लाडकी बहीण योजनेचे पैसे परत घेतलेले जाणार आहेत. म्हणजे ज्यांना राजीव आधीच संजय गांधी निराधार जी योजना असते तिचा जर लाभ मिळत असेल आणि अशासुद्धा महिलांनी त्याचे या लाडक्या बहिणी योजनेचा जर लाभ घेतलेला असेल तर त्या महिलांच्या बँक खात्यातून पैसे कपात होणार आहेत, म्हणजे ते परत घेतले जाणार आहेत. एकंदरीत सरकारी योजनांचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलांकडून हे पैसे वसूल केले जाणार आहेत. खरे तर ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांच्या माध्यमातून आधीच आर्थिक सहायता मिळत आहे अशा महिलांसाठी अपात्र ठरतात. त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही अगोदर कोणतीही जर योजना सरकारी घेत असाल आणि तुम्ही जर परत लाडक्या बहिणीसाठी फॉर्म भरून पैसे घेतलेले असतील तर ते तुम्ही त्याच्यासाठी अपात्र ठरलेले आहात. पण अशा अपात्र महिलांकडून लाडकी बहीण योजनेचा लाभ उचलला असल्याचे प्रकार राज्यातील वेगवेगळ्या भागातून समोर आलेले आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की आपल्या राज्यामधून अपात्र महिलेनी खूप साऱ्या अपात्र महिलेनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. यामुळे आता अशा अपात्र महिलांकडून या योजनेचे पैसे वसूल केले जाणार आहे. तर जे महिला अपात्र होत्या आता त्या महिलांकडून जे योजनेचे पैसे आलेले होते त्यांना ते ते आता वसुली करण्याचं काम चालू झालेलं आहे. दुसरीकडे काही लाडकी बहीण योजनेचे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे जमा झाल्यानंतर बँकांच्या माध्यमातून मिनिमम बॅलन्स मेंटेन केला नसल्याने रक्कम कपात करण्यात आलेली आहे. <clears throat> त्यांचं म्हणणं आहे की बँकेचं एक मिनिमम बॅलन्स असतं, ते त्याच्यापेक्षा जर आपले पैसे कमी झाले तर बँका काय करते, आपले पैसे ॲटोमॅटिक ते पैसे कट करते. तसेच काही प्रकरणामध्ये कर्जाच्या थकीत हप्त्यामध्येही रक्कम वगळण्यात आलेली आहे. म्हणजे जर तुम्ही बँकेकडून जर काही कर्ज वगैरे काढलं असेल, काही ई एम I वगैरे आपल्या फोनचे वगैरे हप्ते वगैरे असतील तर तुमचे ते हप्ते पण बँकेने ॲटोमॅटिक त्या पैशामधून कट केलेले आहेत. म्हणजेच या योजनेचे पैसे मिळूनही प्रत्यक्षात काही लाडक्या बहिणींना याचा लाभ मिळू शकलेला नाही. लाडकी बहीण योजनेच्या रकमेतून कोणत्याही प्रकारचे पैसे कापू नका अशी महिला व बालविकास विभागाने दिली आहे दिली होती. त्यानंतर सर्व बँकांना याबाबतची सूचना मिळालेली आहे. पण तरीही अनेक ठिकाणी पैसे कापणे सुरूच असून तशा तक्रारी राज्यातील अनेक भागातून समोर येत आहेत. यावर उपाय म्हणून आता महिला व बालविकास विभागाच्या माध्यमातून थेट आर बी आयला पत्र पाठवले जाणार आहे. आर बी आय म्हणजे <clears throat> सगळी आपली सगळ्यात मोठी मेन बँक, तिच्या जी जी सर्व बँकावर लक्ष ठेवत असते. तर आता थेट आर बी आयकडे ज्याचे पैसे कापले गेले आहेत त्यांना बँकेत पुन्हा पैसे परत करावे करावेत अशी विनंती केली जाणार आहे. तर मंडळी, अशी होती संपूर्ण आजची आपली न्यूज. तर न्यूज कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर पण आपल्या तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पण आपल्या सबस्क्राईब करा. ज्यांनी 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 या योजनेतून गैर म्हणजे जे महिला या योजनेमध्ये अपात्र होत्या आणि त्यांनी चुकीच्या मार्गाने पैसे हे घेतलेले आहेत त्यांना सर्व पैसे परत करणार परत करावे लागणार आहेत. काही काही महिलांनी त्यांच्या आधार कार्डवरील तारीख वाढवून आणली, म्हणजे खूप साऱ्या गैरप्रकारे त्यांनी पैसे घेतलेले आहेत. अशा सर्व महिलांच्या अकाउंटहून पैसे कपात केलेले जाणार आहे. ज्यांच्याकडे फोर व्हीलर वगैरे आहे कुटुंबामध्ये, अशा पण कुटुंबामधून म्हणजे कोणाकडेही असो, एका कुटुंबामध्ये जर असली तर त्यांच्याकडून त्यांना पण ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्या महिलांच्या अकाउंटहून पैसे वसुली करण्यात येणार आहे. तर मंडळी, तुम्हाला आमचा कसा वाटला ही आजची अपडेट? मराठी पोर्टलवरून आपली आपण ही सर्व अपडेट सांगत आहोत. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.